कुचन प्रशालेत साकारलं इको फ्रेंडली श्रींचं साजरं रूप. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला सोलापूर येथे पर्यावरणपूरक इको फ्रेंडली शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये प्रशालेतील इयत्ता 5वी ते 8वी या वर्गातील बालमूर्तिकारांनी पर्यावरणाची कास धरत विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी सहभाग घेतला. तसेच विद्यार्थिनीही गणेशोत्सव दिनी इको फ्रेंडली गणेश मूर्तीचीच आम्ही स्थापना करू असे स्पष्टपणे हमी दिली. या कार्यशाळेसाठी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री युवराज मेटे यांच्या मार्गदर्शनाखाली व कला शिक्षक श्री गणेश तडका यांच्या कलाकुशलतेनं शाडू मातीची गणेश मूर्ती साकारली गेली. तसेच या 2 तासाच्या शिबिर कालावधीत विद्यार्थ्यांकडून गणेश मूर्ती पूर्ण करून झाल्यानंतर सर्वत्र नवचैतन्य निर्माण झालं. या शिबिरात विद्यार्थ्यांनी उत्साहात इको फ्रेंडली गणेश मूर्ती तयार केली आहे.
आता उभा असलेला जे गणपती आहे, आपल्याला बसलेला गणपती मूर्ती बनवायची आहे. लक्षात आलं का? मग हे जे आहे इथपर्यंत हा एक भाग, इथपर्यंत हा एक भाग. मग आता गणपती बसलेला आहे, मग कशा प्रकारे रेखाटन येईल या प्रकारे. लक्षात आलं का? आता पहा, आता गणेश आकृती कसं आहे, गणपती मूर्ती म्हटल्यानंतर एखाद्या प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये तुम्ही एखादा द्रव पदार्थ टाकलेला आहे आणि ते कसं दिसतो, कसं दिसतं, असं गोल गट्टू सारखं. लहान बाळ कसा असतो गुटगुटीत, तसा आकार आपल्याला मातीमध्ये तयार करायचा आहे. आता पहा, पहिल्यांदा धड, धड जे आहे म्हणजे डोक्याचा भाग, नीट ऐकून घ्या शेवटचे मुलं. धड म्हणजे डोकं आणि हात पाय नसलेले जे शरीराचा भाग आहे त्याला काय म्हटलं जातं, धड. आता सर्वसाधारण सोपं या प्रकारे धड तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे एक आठ, इंग्रजीतला आठ कसा असतो, वरचा गोल ढोबळे. मग नंतर ना कुठलं साहित्य वापरायला सांगितलेलं आहे, स्टील पट्टीच्या आधारे. आता काही कृती असं आहे की तुम्हाला जमणार नाही, अशा वेळेस तुम्ही तुमच्या पालकांचं मदत घ्यायला काय हरकत नाही. लक्षात आलं का? म्हणून काय करायचं, मग आपण कागदावरती जे रेखाटन करून घेतलेलं आहे चौरस आकार, तेवढ्या आकाराचं जे मातीचं लादी घेतलेलं आहे ते काटेकोरपणे व्यवस्थित कट करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही पाटा, लाकडी पाट्यावरती आपल्याला किती प्रमाणात चौथरा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे गणपती स्थिर करण्यासाठी ते लाकडी पाट्यावरती स्थिर करायचं आहे. सुरुवातीला ढोबळ असा आकार येईल, लक्षात घ्या मुलांनो. दुमडायचा आहे, हाताचा कोपरा दिसतो की नाही या प्रकारे.
हे पहा, दिसत आहे. आणि ओला असतानाच प्रत्येक घटक.
AN Junior College, Science, Commerce and Arts, Solapur. संस्थापक सचिव प्राचार्य अन्नलदास नागे सर यांच्या 18 वर्षाचा यशस्वी अनुभव. 11वी 12वी प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री गुरुविद्या एज्युकेशन सोसायटी सोलापूर संचलित AN junior college Solapur. यामध्ये प्रवेश म्हणजे हमखास यशाचा मार्ग निश्चित. कॉलेजची वैशिष्ट्ये: प्रशस्त इमारत, नैसर्गिक वातावरण, प्रशिक्षित शिक्षक वर्ग, वार्षिक स्नेहसंमेलन व शैक्षणिक सहल, भव्य प्लेग्राऊंड, शारीरिक, बौद्धिक व सामाजिक वर्ग, क्रीडा स्पर्धांसह वैयक्तिक लक्ष. AN college, Om Avanti Nagar, ISKCON मंदिराजवळ, कुंभारी, सोलापूर. संपर्क 9370774277.